हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, घरातील आपल्या प्लांट्सला म्हणजे मनी प्लांट असो, नागवेलीचं पान असो किंवा खाण्याचं पान असो किंवा वेग वेलवर्गीय कुठलीही वनस्पती असो, सो तिला आपल्याला वाढविण्यासाठी, तिला सपोर्ट देण्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करतो. म्हणजे दोरी असो, काठी असो किंवा एखादा पी व्ही सी पाईप असो किंवा अशा कुठल्या तरी वेगवेगळ्या गोष्टींचा आपण त्यांना आधार देत असतो आणि ते आधारा थ्रू त्या छान प्रकारे वाढत देखील असतात. मात्र सध्या ट्रेंडिंगमध्ये मॉस स्टिकचा वापर हा भरपूर प्रमाणात अनेक गार्डनर करताना आपल्याला दिसून येत असतात. सो moss stick बाजारात घ्यायला गेला तर दोनशे रुपयापासून तर पाचशेच्या पुढे तुम्हाला ही moss stick मिळत असते. सो यामध्ये देखील वेगवेगळ्या क्वालिटी आहे, कारण की त्यामध्ये वेगवेगळं मटेरियल देखील यूज केलेलं असतं. काही moss stick ह्या शेवाळापासून बनवलेल्या असतात. सो शेवाळांमधले जे काही घटक असतात ते झाडांसाठी युक्त असतात किंवा ते पोषक असतात, म्हणून त्या थोड्या कॉस्टली मिळत असतात. सो मंडळी, आज आपण हे दोनशे ते पाचशे रुपये सेव्ह करून घेणार आहोत आणि आज अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण moss stick बनविणार आहोत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. मंडळी, moss stick बनविण्यासाठी तुम्ही P V C pipe, jute या गोष्टींचा देखील वापर करू शकता. या ठिकाणी मी एक प्लायची अशी स्टिक घेतलेली आहे. तुमच्याकडे जर गोणपाट असेल तर तुम्ही गोणपाटाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. सो या ठिकाणी मी नारळाच्या काथ्यांचा वापर करून घेणार आहे. सो अशा प्रकारची जी प्लायवूडची स्टिक होती, सो तिला अशा प्रकारे जो काही नारळाचा काथ्या होता त्याला व्यवस्थित पिंजून घेतलेला होता आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे त्याला जरा ट्विस्ट करून अशा प्रकारे या स्टिकला मी एका धाग्याच्या सहाय्याने त्याला गुंडाळून घेणार होती. सो हा काथ्याच्या मदतीने आपल्याला ही स्टिक आपल्याला तयार करून घ्यायची होती. त्यानंतर वरून खाली आपल्याला असं हे गुंडाळत यायचं होतं आणि त्यानंतर बाकीची जी काही मूठभर असो किंवा थोडासा जो पोर्शन असतो तो आपण मातीमध्ये डीप करणार असतो. सो त्या ठिकाणी अशा प्रकारे काथ्याचा म्हणा किंवा जी काही गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी गुंडाळणार असणार तिचा वापर मात्र आपल्याला करायचा नाही आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिकची दांडी असेल किंवा जर खराब झालेला झाडू असतो त्याची देखील तो जो पाईप निघत असतो सो तुम्ही त्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. पाईप हे पाण्यामध्ये खराब होत नसतो, पण मात्र जर तुम्ही अशी लाकडाची काठी किंवा दांडी वापरली तर मात्र पाण्यामुळे ते खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. सो खालचा जो पोर्शन आपण जो मातीमध्ये डीप करून घेणार आहोत तेवढ्या पोर्शनवर तुम्ही एखादा रबर असेल तो गुंडाळू शकतात किंवा तुम्ही एखादी प्लास्टिकची कॅरीबॅग आहे किंवा चिकटपट्टीच्या सहाय्याने तेवढा जो पोर्शन आहे तो तुम्हाला एक प्रोटेक्टिव्ह लेअर म्हणून त्याला कव्हर करून घ्यायचा आहे. सो अशा प्रकारे या ठिकाणी मी नारळाच्या काथ्याने ही संपूर्ण जी स्टिक आहे ती या ठिकाणी गुंडाळून घेणार होती. जर तुमच्याकडे जूट असेल किंवा ज्याला सुतळ म्हणतात तर तुम्ही डायरेक्टली सुतळ देखील यावर अशा प्रकारे ओव्हरलॅप करून गुंडाळून घेऊ शकतात. गोणपाट असेल तर गोणपाटचा देखील या ठिकाणी तुम्ही वापर करू शकतात.
सो मंडळी, अशा प्रकारे जो काही नारळाच्या कात्या होता तो दोरीच्या मदतीने मी या ठिकाणी घट्ट बांधून घेतलेला होता. त्यानंतर यावर जर तुमच्याकडे गोणपाट असेल तर तुम्ही ते गुंडाळू शकतात किंवा अशा प्रकारे कॉटनचा जो कापड असतो सो त्याचा तुम्ही वापर करू शकता. सो माझ्याकडे कॉटनची ओढणी होती, सो मी तिचाच या ठिकाणी वापर करणार आहे. जर तुमच्याकडे एखादं जाळीदार कापड असेल किंवा नेट असेल जे तुम्ही यूज करत नसणार, सो तुम्ही ती नेट जरी या भोवती गुंडाळली तरी ते देखील छान प्रकारे काम करणार आहे. सो मी अशा प्रकारे या ठिकाणी कॉटनचे जे काही कापड होतं ते गुंडाळून दोरीने घट्ट बांधून घेतलेले होते. सो अशा प्रकारे या ठिकाणी आपली moss stick जी होती ती घरची. त्यानंतर तयार झालेली ही moss stick आपण कुंडीच्या एका कडेला खोल खड्डा करून आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी काही वेल आहे तिला आपण अशा प्रकारे त्या मॉस्टिकवर चढवून घ्यायची आहे. सपोर्ट म्हणून तुम्ही या ठिकाणी बारीक दोऱ्याचा वापर करून ती छान प्रकारे जी वेल आहे ती गुंडाळू शकता. सो या ठिकाणी मी जे काही फर्टिलायझर दिलेलं होतं या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. सो या ठिकाणी नागवेलीला छान हिरवेगार, ताजेतवाने आणि भरपूर याला ब्रांचेस फुटण्यासाठी आता उन्हाळ्यामध्ये कुठल्या प्रकारचं खत द्यायला हवं या रिगार्डिंगचा व्हिडिओ देखील नक्कीच तुमच्याशी मी लवकर शेअर करणार आहे. सो आज या ठिकाणी moss stick रेडी झालेली होती. ज्यावेळेस आपण वेलींना किंवा कुठल्याही झाडांना पाणी देत असतो सो त्यांची पानं असो आणि जर तुम्ही मनी प्लांटला अशी moss stick तयार केली तर moss stick देखील नक्कीच तिला ओली करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस हवेमध्ये उष्णता वाढत असते किंवा ऊन वाढत असतं त्यावेळेस मात्र हे काही नारळाचा जो कात्या आहे तो मात्र वेलवर्गीय जी ही वनस्पती आहे तिला मात्र थंडावा देण्याचं काम करत असतो. म्हणून तुम्ही मनी प्लांट असो किंवा विड्याचं पान असो यासारख्या प्लांट्सला नक्कीच मॉस्टिकचा वापर करा, विकत न घेता अगदी टाकाऊ. सो मंडळी, हे तर झालं मॉस्टिकच्या रिगार्डिंग. मंडळी, आपण गेल्या आता सध्या जी उन्हाळ्याची सिरीज स्टार्ट केलेली आहे त्यामध्ये मी तुम्हाला म्हणत असते की तुम्हाला काहीही क्वेरीज असतील किंवा तुमच्याकडे जर गार्डनिंग रिगार्डिंग छान छान टिप्स असतील तर नक्की शेअर करा आणि त्या टिप्स मी तुमच्यासोबत देखील शेअर करणार आहे. कारण की मी फक्त माझा ज्यावेळेस तुमच्याशी व्हिडिओमध्ये काही टिप्स असो किंवा काही उपाय शेअर करत असतात तर ते फक्त एक वन वे जे काय कन्व्हर्सेशन असतं ते होत असतं. तुम्ही मात्र व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर जेही असो ते व्हिडिओ बघत असतात, छान कमेंट्स करत असतात किंवा लाईक करत असतात. पण मंडळी, मला देखील तुमच्याकडनं काहीतरी नवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता आहे. सो त्यासाठी जो काही आपला उपक्रम सुरू केलेला आहे की तुम्हाला ज्या काही नवीन टिप्स माहीत असतील, काही तुमच्याकडे नवीन टिप्स असतील किंवा काही क्वेरीज असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये मात्र शेअर करायला विसरू नका. सो लास्ट टाईम लास्टच्या एका शॉर्ट व्हिडिओखाली ही एक मानसीताईंची कमेंट आलेली होती की ताई, मी कोकोपीटमध्ये सीड्स लावले आहेत पण काही दिवसांनी कोकोपीट ही ब्लॅक झालं आहे, सो या याने रोपांना काही होणार तर नाही ना. सो या रिगार्डिंगचं त्यांना रिप्लाय मी त्या ठिकाणी दिलेला आहे. सो मंडळी, तुम्हाला काहीही कुठल्याही झाडांच्या रिगार्डिंग काही समस्या असतील किंवा क्वेरीज असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमची देखील कमेंट मी अशा प्रकारे तुमच्या नावासह नक्की डिस्प्ले करेल. जर तुमच्याकडे छान छान टिप्स असतील किंवा छान छान उपाय असतील ते देखील नक्की शेअर करा. सो मंडळी, आजचा हा मॉस स्टिकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नक्कीच आवडला असेल सो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचा ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा पुढचा गार्डनिंगचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही. कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी मराठीतून घेऊन येत असते. सो मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र आपल्या चॅनलवर असलेल्या उन्हाळा सिरीजचा नक्कीच आनंद घ्या आणि या नागवेलीच्या प्लांटवर मी कुठलं फर्टिलायझर आता अप्लाय केलं आहे सो तो व्हिडिओ देखील लवकरच तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. So stay tune, take care and bye. Happy gardening.